तू पुन्हा शेअर कर, आता रेकॉर्डिंग सुरू झालंय.
हो, आवडेल मला परत एकदा करायला. सो आपलं दुपारी जेव्हा मीटिंग स्टार्ट झाली आणि मी परवा पण ऐकलंच होतं मॅजिकल क्लूचं, तर माझ्या डोक्यात असं खूप होतं की ते आमचं होम लोन क्लिअरन्स करता मला कुठेतरी बाहेर जॉब करायचं आहे छान असं. सो मी खूप असं विचार करत होती काल की मला काहीतरी मॅजिकल क्लू मिळाला पाहिजे, कारण मी युरोपवर खूप लांब आहे, सो तिकडून पटकन नाही येऊ शकत. तर माझ्या डोक्यात आधी दुबई आहे की मी पटकन येऊ शकेल <laughs> मुलीला भेटावं असं वाटलं तर. सो मग मी फक्त कन्फ्युज होती की मला काहीतरी क्लू मिळावा की जेणेकरून मी मग माझ्या डिसिजनवर ठाम होईल. तर मला तो क्लू मिळाला दुबईच्या रिलेटेड. <laughs> सो आता मला माझा पाथ मिळालाय, मॅजिकल क्लू तर मिळालाय, तर मी नक्की त्याच्यावर वर्क करेल पुढे. आणि सेकंड हा मनी रिलेटेड की मला असं खूप वाटत होतं की मला आज काहीतरी अमाऊंट क्रेडिट होईलच वगैरे. मी खूप ग्रॅटिट्यूड लिहिलेत मनी रिलेटेड, तर मला खूप कॉन्फिडन्स होता आणि खरोखर मला 5000 क्रेडिट झाले <laughs> संध्याकाळी, जे की मी म्हणजे मागितले पण नव्हते माझ्या मैत्रिणीला. असं काही खूप दिवस झाले काही डिस्कशन पण नव्हतं, पण अचानक क्रेडिट झाले आणि तिने मेसेज पण केला की तू चेक कर आलेत का.
वा, मस्त.
तर हे खूप, या दोन खूपच छान मॅजिकल क्लू आणि मुमेंट्स असं होत्या माझ्यासाठी.
वा, छान. चला आता आपण सेशन सुरू करूया, प्रॅक्टिस सेशन. सगळ्यांनी पाणी आणलं आहे का?
आणलं आहे.
ओके, छान. पाणी, नोट, धनादेश आणि आपला विजन बोर्ड समोर ठेवायचा आहे. विजन बोर्ड आणि नोट आणि चेक घेऊन यायचा आहे. आता सध्या तरी पाणी घ्या सगळेजण आपल्या हातामध्ये. सगळ्यांनी आणलंय पाणी? चला आपण सुरू करूया. एक घोट पाणी प्या आधी. खोल श्वास घ्या. आणि आपलं जे मन आहे, जे काही मनामध्ये खळबळ सुरू आहे, काही सुरू असेल, अनावश्यक भावना असतील, तर त्या श्वास सोडताना आपल्या शरीरातून निघून जात आहे अशी कल्पना करायची आहे. सो श्वास घेताना आनंद घ्या, जॉय घ्या आतमध्ये आणि सोडताना चिंता, भीती, काळजी ह्या सगळ्या भावना सोडून द्या. पुन्हा एकदा. मी आभारी आहे या श्वासोच्छवासासाठी, या जादुई श्वासोच्छवासासाठी, या जादुई हवेसाठी. Thank you, thank you धरती माता, thank you या सुंदर निसर्गाचे, या सुंदर झाडांचे, जे आम्हाला मुबलक प्रमाणामध्ये, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नॅचरली ऑक्सिजन देतात. Thank you. आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. सगळ्यांनी डोळे बंद करून ठेवायचे आहेत आणि आपल्या हातामधून एक प्रकारची एनर्जी या पाण्यामध्ये आपण देत आहोत किंवा या पाण्याला आपण जसं आपण इलेक्ट्रिक आपल्या मोबाईलला चार्जर कनेक्ट केला की ज्या प्रकारे आपला फोनची डिम लाईट ही ब्राईट होते, अशा प्रकारे आपण आपल्या हातातून वेव्स ज्या आहेत, पॉझिटिव्ह वेव्स, त्या आपण या पाण्याला देणार आहे आणि हे पाणी मस्त असं जादूच्या पाण्यामध्ये आपण याचं ट्रान्सफॉर्मेशन, रूपांतर करणार आहे. Thank you जादुई पाणी, या अद्भुत आयुष्यासाठी मी तुझे खूप खूप आभारी आहे. Thank you, thank you, thank you. माझ्या चारही बाजूंना प्रत्येक क्षणी फक्त आणि फक्त प्रेम, प्रेम, प्रेम आहे. माझ्या चारही बाजूंना प्रत्येक क्षणी फक्त प्रेम, प्रेम आणि प्रेम आहे. वाव. जी पण परिस्थिती माझ्या आयुष्यामध्ये, जीवनामध्ये आहे, ती परिस्थिती ही माझ्यासाठी सगळ्यात बेस्ट परिस्थिती आहे. वाव. माझं शरीर स्वस्थ आणि तंदुरुस्त आहे. माझे शरीर नॅचरली, नैसर्गिकपणे स्वस्थ आणि तंदुरुस्त आहे. माझे शरीर नैसर्गिकपणे, नॅचरली स्वस्थ आणि तंदुरुस्त आहे. माझं हृदय नैसर्गिकरित्या खूप तंदुरुस्त आणि आनंदी आहे. माझे हृदय नैसर्गिकरित्या खूप तंदुरुस्त आणि आनंदी आहे. माझ्या हृदयामध्ये फक्त आणि फक्त प्रेम भरलेलं आहे. माझे हृदय फक्त आणि फक्त प्रेमळ प्रेमाच्या भावनेने भरलेले आहे. माझे शरीर इमोशनली, मेंटली, नॅचरली स्ट्रॉंग आहे. माझे शरीर भावनिक दृष्ट्या, मानसिक दृष्ट्या, नैसर्गिकरित्या स्वस्थ आहे. माझ्यावर प्रत्येक क्षणी पैशांचा पाऊस पडत आहे. माझ्यावर प्रत्येक क्षणी, प्रत्येक वेळी पैशांचा पाऊस पडत आहे. मी खूप सहजपणे पैसे माझ्याकडे आकर्षित करते. मी खूप सहजपणे पैसे माझ्याकडे आकर्षित करते. माझा ब्रेन, माझा मेंदू मला प्रत्येक मोमेंट, प्रत्येक क्षणी, प्रत्येक हालचाल करायला मदत करतो. माझा मेंदू, माझा ब्रेन प्रत्येक क्षणी, प्रत्येक हालचाल करायला मला मदत करतो. मी देवाचे लाडके बाळ आहे. मी स्वामींचे लाडके बाळ आहे. मी जे पण खाते पिते ते अमृत आहे. मी जे पण खाते पिते ते अमृत आहे. मी ज्यांना कोणाला भेटते ही सगळी माणसं देव माणसं आहेत. मी ज्यांना कोणाला भेटते ही सगळी माणसं देव माणसं आहेत. माझे घर स्वर्ग आहे. माझे घर स्वर्ग आहे. मला युनिव्हर्सवरती, या सुप्रीम सर्वोच्च सर्वोच्च जी शक्ती आहे त्यावर विश्वास आहे की माझे सगळी स्वप्न पूर्ण होत आहेत. मला या युनिव्हर्सवरती, या सर्वोच्च शक्तीवरती विश्वास आहे की माझी सगळी स्वप्न पूर्ण होत आहेत. मी माझ्या स्वप्नांचं आयुष्य जगत आहे. मी माझ्या स्वप्नांचं आयुष्य जगत आहे. मी लक्ष्मी मातेची, माझ्या आई वडिलांची, धरती मातेची मनापासून आभारी आहे.
Thank you, thank you जादुई पाणी, मी मनापासून तुझी आभारी आहे. Thank you, thank you, thank you. एक घोट पाणी प्यायचं आहे, ते तोंडामध्ये साठवून ठेवून 3 वेळा जीभ गोलाकार फिरवून फिरवत असताना आपलं जे स्वप्न आहे ते इमॅजिन करायचं आहे, बोलायचं आहे आणि पाणी घेताना तो आनंद व्यक्त करायचा आहे. त्या भावना चेहऱ्यावर उमटल्या पाहिजेत, तो आनंद दिसला पाहिजे जो आपला स्वप्न पूर्ण झाल्यावर आपण व्यक्त करू. असं. आनंद व्यक्त करताना पाणी तोंडाच्या बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची सगळ्यांना. Thank you, thank you everyone. आता आपण आपली जी नोट आहे, जादूची नोट, ती हातात घ्यायची आहे आणि आज आपण काय करणार आहे की आपल्या ज्या आपण भावना आहेत, म्हणजे कोणत्या भावना, बिलो the लाईनच्या ज्या भावना आहेत, जसं की बोर्डम म्हणजे काय, उदासीनता, चिडचिड, पैसे खाली ठेवा हे बोलताना प्लीज, निराशा, चिंता, आलोचना, क्रोध, घृणा, ईर्ष्या, ग्लानी, हताशा आणि भय, या ज्या बिलो the line खालच्या भावना आहेत त्या जेव्हा कधी आपण लक्ष्मी मातेविषयी व्यक्त करतो की जसं की आपल्या हातात आजूबाजूला लक्ष्मी माता आहे आणि कोणाला तरी पैसे देतोय आणि जांभळ्या देतोय, चेहऱ्यावर 12 वाजलेत अशी भावना असते. साहजिकच आहे, लक्ष्मी माता ही एक स्त्री आहे. आपण तिच्यामध्ये फेमिनाईन एनर्जी म्हणजे स्त्री शक्ती आहे ती. तर कोणत्या स्त्रीला किंवा कोणत्याच मनुष्याला नाही आवडत, राईट? आपण आपल्या मुलांसोबत, हजबंड सोबत, कोणासोबत पण जेव्हा आपण टाइम स्पेंड करत असतो आणि आपण जांभळ्या द्यायला लागलो किंवा समोरची व्यक्ती बोलतेय किंवा आपण कोणाशी बोलतोय आणि समोरची व्यक्ती अगदी जांभळ्या देत असं करते, आपल्याला कसं वाटतं ना? तर ही तर लक्ष्मी माता आहे जिच्यामुळे आज आपण ह्या सगळ्या सुखसोयींचा अनुभव घेत असतो. तर मग ही समोर असताना या लक्ष्मी माते समोर आपण अशा सगळ्या भावना व्यक्त केलेल्या असतात. कुठे मागे तरी प्रमाण कमी जास्त असतं, बट 100% आपण केलेल्या असतात. सो आपण आज या प्रत्येक भावनेसाठी लक्ष्मी मातेची माफी मागायची आहे आणि त्याच्यासाठी ग्रेटफुल व्हायचं आहे. तर पहिलं वाक्य जे आपण आहे की माझ्या संपूर्ण आयुष्यात मला मिळालेल्या पैशांबद्दल मी लक्ष्मी मातेची मनापासून आभारी आहे. माझ्या संपूर्ण आयुष्यात मला मिळालेल्या पैशांबद्दल मी लक्ष्मी मातेची मनापासून आभारी आहे. माझ्या संपूर्ण आयुष्यात मला मिळालेल्या पैशांबद्दल मी लक्ष्मी मातेची मनापासून आभारी आहे. मी मनापासून आभारी आहे लक्ष्मी मातेची. मी दाखवलेल्या उदासीनतेसाठी, मी दाखवलेल्या माझ्या कंटाळवाण्या भावनेसाठी, मी दाखवलेल्या माझ्या नाराजगीसाठी, मी दाखवलेल्या रागासाठी, मी दाखवलेल्या निराशतेसाठी, मी दाखवलेल्या काळजीसाठी, मी दाखवलेल्या आलोचना म्हणजे निंदा करणे, मी दाखवलेल्या रागासाठी, मी दाखवलेल्या घृणेसाठी, मी दाखवलेल्या ईर्षेसाठी, मी दाखवलेल्या ग्लानीसाठी, मी दाखवलेल्या हताशतेसाठी, मी दाखवलेल्या भीतीसाठी, मी दाखवलेल्या भयासाठी, मला माफ करण्यासाठी लक्ष्मी माता मी तुझे खरंच खूप मनापासून आभारी आहे. Thank you Lakshmi माता, मला माझ्या चुकांसाठी माफ करण्यासाठी. Thank you Lakshmi माता, मी केलेल्या चुकांसाठी मला माफ करण्यासाठी. Thank you Lakshmi माता, मी केलेल्या चुकांसाठी तू मला माफ केलेस त्याच्यासाठी मी तुझे आज मनापासून आभारी आहे. Thank you, thank you, thank you. आता आपला जो चेक आहे, जो जादुई धनादेश आपण बनवला आहे, सगळ्यांनी तो घेऊन आला असाल असं मी गृहीत धरते. आणि तो चेक आहे तो आपल्या हातात पकडायचा आहे आणि कल्पना करायची आहे तो चेक आपण ज्या गोष्टीसाठी बनवला आहे ती गोष्ट आपली पूर्ण होत आहे, ती इच्छा आपली पूर्ण होत आहे. आणि आपण ह्या जो आपला जादुई धनादेश आहे त्याला ऐकवायचा आहे की thank you माझा जादुई धनादेश, तुझ्यामुळे माझ्या नवीन घरातील इंटेरियर हे किती सुंदर प्रकारे केले, खरंच मी खूप आनंदी आहे, मी खरंच खूप खूप आभारी आहे तुझे, इतक्या सहजपणे एवढं सुंदर मस्त क्लासी इंटेरियर तू मला बनवून दिलंस. Thank you, thank you, thank you. हे असं प्रत्येकाने आपापलं बोला, तर मी म्यूट करून मी माझं बोलते.
Welcome to the Both Music World. The Bluetooth is ready to connect.
सगळ्यांचा झालं का चेकचा करून धनादेशचा? कीर्ती मॅम, मला आता कॉल आलेला तुमचा, चुकूनच ना की बघायचंय व्हॉट्सअपनी? ओके, माझी आठवण आली का? ठीक आहे, चालेल. तर अजून आपल्याकडे 13 मिनिटं आहे. तर आपण काय करूया, आज सोमवार आहे, ठीक आहे. तर <clears throat> आपल्याकडे सोमवार हा शिव म्हणजे शंकराचा वार असं आपण म्हणतो, शंकराची पूजा करतात. तर आपण काय करूया की आपल्या आयुष्यामध्ये जे पण जन्मल्यापासून आतापर्यंत कोणतेही पुरुष असतील, ते मित्र, शेजारी किंवा कधी कोणी रिक्षावाले असतात किंवा कधी कोणी असू शकतं. आपण कधी कुठे बाहेर गेलो तर कधी कोणी दुकानदार काका असतात, कोणी असू शकतं. तर आपल्या लहानपणापासून आतापर्यंत जे पण कोणी पुरुष व्यक्ती, मस्क्युलिन मर्दानी ऊर्जा असं आपण म्हणतो मराठीमध्ये, मॅस्क्युलिन एनर्जी म्हणजे कोणी आपल्या आयुष्यामध्ये आले असतील, मग तो आपला भाऊ असेल, मित्र असेल, म्हणजे अगदी आईकडच्या फॅमिलीमध्ये मामा, आजोबा, आते भाऊ, मामे भाऊ, सगळे जे भाऊ आपले असतात, तर सगळ्यांना आठवायचं आहे. पहिले तर 2 मिनिटं सगळ्यांनी आठवायची आहेत ती नावं, की कोण कोण अशा व्यक्ती आहेत पुरुष की जे आपल्या आयुष्यामध्ये एक मित्र, एक भाऊ, वेगवेगळ्या प्रकारचे भाऊ असतात आपल्याकडे, सिबलिंग्स असतात, एक नवरा आहे आपला, है ना. तर अशा कोणत्या कोणत्या व्यक्ती इवन आपल्या क्लासमध्ये जे आहे दीपक सर आणि स्वप्नील सर, तर यांचे सुद्धा नावं आपण ऐकलेत, कधी यांचे शेअरिंग ऐकलेत, ठीक आहे. तर यांना सुद्धा आपण घेऊया त्या लिस्टमध्ये. आणि दीपक सर आणि स्वप्नील सर, <clears throat> तुम्ही क्लासमध्ये असाल तर तुम्हाला दोघांना सुद्धा हे आठवायचं आहे की असं काही नाहीये हे लेडीजनेच करायचं प्रॅक्टिस आहे, तुम्हाला सुद्धा करायचं आहे हे, की लहानपणापासून आतापर्यंत तुमचे मित्र असतील, <clears throat> तुमचे छोटे मोठे भाऊ असतील, तुमचे मेहुणे असतील, असे जे पण कोणी असतील मेल आयुष्यामध्ये आपल्या, <clears throat> त्यांना आठवायचं आहे. जास्तीत जास्त नावं आता आपण मनातल्या मनात घ्यायची आहेत. मग एखादं नाव आपलं असंही येऊ शकतं की जे आपल्याला आवडत नाहीये, ज्या व्यक्तीसोबत आपल्या चांगल्या भावना नाहीये, तर ती भावना बाजूला ठेवायची आहे, फक्त नाव घ्यायचं आहे. आणि अश्विन मॅमच्या एका सेशनमध्ये मी ऐकलेलं खरं की म्हणजे स्त्री ऊर्जा आणि पुरुष ऊर्जा म्हणजे फेमिनाईन एनर्जी आणि मॅस्क्युलिन एनर्जी या ज्या दोन असतात, तर जर आपण मॅस्क्युलिन एनर्जी पकडली तर त्याच्यामध्ये 50% हिस्सा हा आपल्या वडिलांचा असतो. जर 100% मॅस्क्युलिन एनर्जी पकडली तर 100% फेमिनाईन एनर्जी पकडली तर मोर दॅन 50% ऊर्जा ही आपली आईची असते या टोटल एरियामध्ये. तर आज आपण आपले वडील जे आहे, जे मॅस्क्युलिन एनर्जीचं सोर्स आहे आपल्या लाईफमधला, तर आपण आठवायचं आहे की लहानपणापासून आतापर्यंत आपण आपल्या वडिलांविषयी कधी <clears throat> जे बिलो the लाईनचे फिलिंग्स आहेत की उदास वाटणं, की नाही का कधीतरी आपल्याला एखादी गोष्ट आवडते, कदाचित आता कोणाला तरी सहलीला जायला आवडत असेल, पण लहान असताना आपल्या काळजीपोटी ते आपल्याला नाही देत परमिशन, किंवा कधी कधी आता हे जे सेशन सुरू असतात आपले, तर कधी कोणाचे वडील असतील किंवा कोणाचे सासरे असतील जे म्हणत असतील मला दे गं लावून हे, आणि एकदा दोनदा आपण देतो, पण त्यानंतर आपल्याला असं वाटतं अरे काय हे रोजच किती त्रास देतात मला, म्हणजे किती छोटंसं फक्त एक क्लिक करायचंय, बट स्टील आपण त्या भावना त्या एनर्जी पर्यंत पोहोचवतो.
कधी आपल्या भावाशी आपली भांडणं होतात तेव्हा त्याच्याविषयी आपल्याला राग येतो. आपण आपल्या आईकडे, वडिलांकडे त्याची आलोचना करतो. किंवा कधी कधी चिंता पण असते, जेव्हा आपण लग्न होऊन दुसऱ्यांच्या घरी येतो तेव्हा आपल्याला असं वाटतं, अरे माझे वडील आता काळजी घेतील का, किंवा असं नाही का, किंवा आपल्या हजबंड विषयी पण जर ते बाहेर गावी जात असतील तर तेव्हा सुद्धा आपल्याला असं वाटतं, अरे हे वेळेवर जेवतील का. ऍक्च्युली ही काळजी आहे, राईट? पण आपण त्या काळजीचं काळजी न ठेवता ती चिंता बनवतो आपली. तर ह्या अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात की ज्या आपण कदाचित आपल्याला असं वाटतं की त्याने आपलं रिलेशन हे खूप स्ट्रॉंग होणार आहे, मजबूत होणार आहे, हे एक प्रेमाचं प्रतीक आहे काळजी करणं, पण त्या काळजीचं रूपांतर कधी चिंतामध्ये होतं हे आपलंच आपल्याला कळत नाही. मग चिंतेनंतर ते हळूहळू नाही ऐकत, समजा वेळेत नाही जेवण करत, तर मग आपण त्यांच्याचकडे त्यांचीच आलोचना करायला लागतो. मग नंतर राग येतो, मग घृणा होते, मग ईर्ष्या होते, आणि मग सगळ्यात शेवटी सगळं करून झालं की सगळ्यात महाभयंकर जी बिलो the लाईनची फिलिंग आहे ती म्हणजे भीती. मग ती कोणत्याही गोष्टीची असू दे, ही आपल्याला अंधेरा म्हणजे जे बोलतात अंधारमय जग, ह्या सगळ्या भावना आहेत त्या तिकडे घेऊन जातात. तर आपण आपल्या वडिलांसाठी <coughs> आठवायचं आहे लहानपणापासून कधी कधी आपण या भावना त्यांच्यासाठी व्यक्त केलेल्या असतील, तर सगळ्यांनी आठवायचं आहे आता की आपण याच्या आधी कधी आपल्या वडिलांविषयी चीड व्यक्त केली आहे, कधी आपण आपल्या वडिलांविषयी चिंता व्यक्त केली आहे, कधी क्रोध केला आहे, कधी घृणा केली आहे, कधी आपण आपल्या आईजवळच त्यांची कंप्लेंट करतो, अगं आई हे असं का गं वागतात, त्यांना समजत का नाही मी काय म्हणतेय, प्रत्येक वेळेस मी यांचंच ऐकायचं, यांचंच म्हणणं खरं करतात हे. आपण बोलतो, आपण आईला पण बोलतो, आई तू कसं गं ऐकतेस या माणसाचं. कधी कधी आपण स्वतःच म्हणतो काय खडूस माणूस आहे हा, मजेत म्हणतो पण बोलतो, राईट? हा शब्द जो आहे which is not a good किंवा पॉझिटिव्ह वर्ड नाही हा. <clears throat> तर या सगळ्या भावना आपण अशा व्यक्तीसाठी देत असतो जिचा आपल्या आयुष्यातील 50% मस्क्युलिन एनर्जीमध्ये त्या व्यक्तीचा सोर्स असतो किंवा हिस्सा आहे. तर आज आपण <clears throat> आपल्या वडिलांचं नाव घेऊन मनापासून त्यांची माफी मागायची आहे. मग तुम्ही त्यांना काय म्हणत असताल, डॅडी, पप्पा, बाबा, अण्णा, नाना, तात्या, दादा, काही जे नाव म्हणत असताल ते नाव तुम्ही घ्यायचं आहे आणि ज्या <clears throat> फॉर्मॅटमध्ये आपण लक्ष्मी मातेला संबोधलं, मला माफ कर माझ्या चुकांसाठी. कितीतरी चुका आपण केलेल्या असतात, बट आपले वडील किती सहजपणे त्याच्यावर पांघरून घालतात किंवा काही लोकांकडे शांतपणे फक्त वडील सावरून घेतात त्या चुका. म्हणजे कम्युनिकेशन नसतं, बट कुठेतरी आपल्याला माहिती असतं, हा माझे बाबा आहेत, he will manage. किंवा आता सुद्धा जे सुखी आयुष्य, सुखी संसार आपण आपल्या नवऱ्यासोबत, बायकोसोबत करत असतो, कुठेतरी आपण बघितलेलं असतं की अरे माझे वडील माझ्या आईशी असं वागतात, <clears throat> ते माझ्या आईला इतका रिस्पेक्ट देतात, ते माझ्या आईचा प्रत्येक गोष्टीत मत घेतात, तिला काय वाटतं, एखाद्याने मोठा निर्णय घेताना ही विचारपूस करतात. आणि कदाचित हीच भावना आपण मनामध्ये ठेवून कुठेतरी आपल्या नवऱ्याकडून सुद्धा ते अपेक्षित करत असतो किंवा कुठेतरी आपण एक जर नवरा असेल तर तो ते फ्रीडम, ते तो स्वातंत्र्य त्याच्या बायकोला सुद्धा देत असतो. तर आपण ह्या सगळ्या गोष्टींसाठी, ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी आभार व्यक्त करायचे आहेत आणि ज्या वाईट गोष्टी कळत नकळतपणे आपण ज्या त्यांच्याविषयी त्या भावना व्यक्त केलेल्या असतात, कळत नकळतपणे असतं ते, आपल्याला जर खरंच त्याचं महत्व माहिती असतं तर कदाचित आपण ते केलं नसतं, पण आता <clears throat> केलं आहे तर त्याचं गिल्ट न ठेवता आपण आपल्याला त्या सगळ्या चुकांसाठी त्यांनी माफ केलं याच्यासाठी आपण त्यांचे आभार मानायचे आहेत. सो मी खरंच मनापासून माझ्या दादांची खूप खूप आभारी आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये मॅस्क्युलन एनर्जी विषयी केलेल्या सगळ्या चुका त्यांनी माफ केल्या. मी मनापासून त्यांच्या त्या माफ करण्यासाठी, त्या फॉरगिव्हनेससाठी मी खरंच खूप थँकफुल आहे. मी खरंच खूप खूप आभारी आहे. Thank you दादा, thank you, thank you, thank you.
Prajakta, मी आता हे स्टॉप करते रेकॉर्डिंग, नवीन दुसरं पुन्हा सुरू करते, जेणेकरून मग ते सर आले की कंटिन्यू राहील आपलं.
ओके मॅम, चालेल.